पिण्याचं पाणी भ्रष्टाचारांवर कारवाई, पिण्याचं पाणी.
आमच्या कोळघर आणि ताडवले ग्रामपंचायतमध्ये कोळघर या गावी पाण्याची एवढी भीषण टंचाई आहे की आमचा महिला वर्गाला सकाळी उठून पाच वाजता पाण्यासाठी जावं लागतं.
आम्हाला वापराचं पाणी लागतं ते दोन तीन किलोमीटरवरून आणतो, दुसरं पियाचं पाणी लागतं ते आम्हाला सहा किलोमीटर बांधणवरून आणायला लागतं. म्हणजे आमच्या गावात पाण्याचे हालच आहेत, म्हणजे किती केलं तरी आमच्या गावाला पाण्याचा विषय सुटला नाही.
इथे भरपूर लांबून पाणी आणावं लागतं, त्याच्यामुळं आम्हाला हे सायकलचं ड्रम लावून पाणी आणावं लागतं. आज जवळजवळ पाच सहा वर्ष आम्ही पाणी लांबून दोन चार किलोमीटरवर सायकलवर पाणी आणतो, त्यामुळं आम्हाला हा पाणी हा मिळायलाच पाहिजे.
आम्हाला इथून दोन ते तीन किलोमीटरवर जाऊन पाणी डोक्यावर किंवा जेंट्स गाडीवरती बॅरल घेऊन भरून पाणी आणावं लागतंय. बोरिंग्स मारलेल्या आहेत, पण बोरिंग ह्या दिवसांमध्ये फेब्रुवारी ते मेपर्यंत पाणी बोरिंग बंद असतात. बोरिंगचं पाणी, विहिरीचं पाणी सगळं सुकून जातं. सकाळी पाच वाजता महिला जर गेली बोरिंगवर तरच तिला पाणी मिळतंय.
आमच्या गावामध्ये एवढी सध्या पूर्ण ग्रामपंचायतमध्ये पाण्याची एवढी समस्या आहे. मी वयाच्या चाळीस वर्ष झाले, मी चाळीस वर्षामध्ये एवढं बघितलं की सुधारणा झाल्या नाही झाल्या, पण पाण्याची सुधारणा का आमच्या गावामध्ये झाले नाही.
पाण्याची आमच्या इथे खूप मोठी टंचाई आहे. आमच्या तीन ते चार पिढ्या पाण्या वाचूनच गेलेल्या आहेत.
आणि या ठिकाणी जी समोर मागे टाकी दिसते, ह्या टाकीचं काम गेल्या दोन हजार एकवीस पासूनचं हे काम मंजुरी झालेलं आहे आणि ते काम अजूनपर्यंत अपूर्ण आहे. ठेकेदार विवेक पाटील, मी नावसुद्धा घेऊ इच्छितो, विवेक पाटील यांनी एक कोटी ब्याण्णव लाख रुपये घेऊन आमचं काम पूर्ण केलेलं नाही, यशस्वी केलेलं नाही. आज आम्हाला या सम दुर्गम पाण्यासाठी एवढी भीषण टंचाई असताना सुद्धा आम्हाला त्यासाठी तोंड द्यावं लागतं.
पाण्याची बऱ्याचशा जलजीवन मिशनच्या बऱ्याचशा योजना आमच्या इथे केल्या चालू, पण त्या कुठलीही योजना सफल झालेली नाही आहे. सगळ्या योजना असफल झालेल्या आहेत. ठेकेदारांनी पण त्यांचं काम अपूर्ण टाकून पैसे पूर्ण घेऊन काम केलेलं नाही आहे. इथे पूर्ण अपूर्ण झालेलं आहे. ग्रामस्थांनी खूप दबाव आणलं तरी पण कामाचं खूप नियोजन नव्हतं केलेलं, म्हणून ते असफल झालेलं आहे.
गावोगावी भित्ती फलकांवर तुमच्या जाहिराती लागलेल्या आहेत की शुद्ध पाणी देऊ. पाणी शुद्ध आहे कुठं? आमचा ठेकेदार एक कोटी ब्याण्णव लाख रुपये घेऊन पळाला आहे. त्या त्या इथं त्याचं मागच्या महिन्यामध्ये त्याची मारहाण पण आमच्या लोकांनी केली, पण साहेब मारहाण करून काही उपयोग नाही, कागदावर यायला पाहिजे. म्हणून मी आज तुमच्यासमोर बोलू इच्छितो की तुम्ही याकडे दुर्लक्ष न करता काळजीपूर्वक लक्ष देऊन हा प्रश्न मार्गी सोडवावा.
आमच्या शाळेत मुलींना म्हणतात शिकवा, पण मुलींना शिकवण्याआधी पहिला पाण्याचा प्रश्न सोडवायला लागतोय आणि नंतर मुली मुलींना शाळेत पाठवतात. मग त्या मुली पाणी बघतील का घरातलं काम बघतील का शाळेत शिकतील? मग मुलगी कशी शिकणार? त्याच्यानंतर मुलांना लग्न करण्यासाठी पण मुली देत नाही. सांगतात तुमच्या गावामध्ये मुलं पाणीच नाही, तुमच्या गावात मुलींना देऊन करणार काय, करणार काय आमच्या गावातली लोक? पण पाण्याची आमच्याकडे का लक्ष देत नाही लोक?
पाणी खूप लांबून आणायला लागते. शाळेतल्या मुलींची, कॉलेजला जाणाऱ्या मुलींची पण खूप अवस्था बिकट झालेली आहे की त्या जेव्हा पाणी आणतील तेव्हा त्या कॉलेजला वगैरे शाळेत वगैरे जाऊ शकतायत.
मला रोज पाणी भरायला लागतं, पण काय विषय आहे हा की मी विद्यार्थिनी असल्यामुळे मला रोज कॉलेजला सुद्धा जायला लागतं. पण सकाळी पाणी भरण्यासाठी मला सकाळी पाच वाजता उठायला लागतं आणि पाणी भरल्यानंतरच मी कॉलेजला जाऊ शकते. ह्याच्यामुळे काय होतं, माझं कॉलेज आहे दहा ते पाच आणि मग पाच वाजता जेव्हा मी घरी कॉलेज सुटेल तेव्हा मी सहा सात वाजता घरी पोचते. पण त्याच्यानंतर घरातली कामं आणि पाणी आणायला लांब जाणं हे मला खूपच कठीण वाटतं, कारण का एवढ्या रात्री महिलांना पाणी आणणं खूपच अडचणीचं आहे आणि यामुळे माझा अभ्याससुद्धा राहतो आणि बाकीच्यांना पण, बाकीचे जे विद्यार्थी आहेत म्हणजे मुली आहेत त्यांनासुद्धा हाच त्रास होतो. माझं मत आहे की जो जी योजना पाण्याबद्दल आहे ती राबवण्यात लवकर यावी, जेणेकरून आमचे हाल होणार नाहीत आणि मुलींना जी काही कष्ट होतात ती सुद्धा दूर होतील.
आमच्या गावात पहिला एक पक्ष होता, आम्हाला वाटत होतं, पण त्यांनी काहीच नाही प्रकृती केली. त्याच्यानंतर दुसरा पक्ष आला, आम्हाला वाटलं तो तरी काय करेल, त्यांनी पण काय नाही केलं. तर माझी एकच इच्छा आहे की जे कोण संजयमध्ये मोठे महोदय आहेत त्यांनी आमच्या गावाचा पहिला विचार करावा आणि आमचा पाण्याचा सोय करावी. आज एवढे वर्ष गेली तरी आमच्या गावामध्ये पाणी नाही, पिढ्यान पिढ्यान हीच परिस्थिती चालू आहे.
आणि मंत्री महोदय, मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही आजपर्यंत शेतकऱ्यांसाठी म्हणा किंवा जनतेसाठी भरपूर योजना राबवल्यात आणि परंतु त्या योजना तुम्ही ग्राम पातळीवर जाऊन तुम्ही प्रत्यक्ष जाऊन तुम्ही त्याचं निरूपण केलेलं नाही आहे. म्हणून मी मंत्री महोदय तुम्हाला विनंती करून सांगेन की ह्या कामाकडे तुम्ही लक्ष द्या, जनतेकडे लक्ष द्या. जनता आज पाण्यापासून वंचित आहे आणि जनतेला खरोखर मी तुम्हाला सांगतो की शुद्ध पाण्याची गरज आहे.